मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज चार तारीख सप्टेंबर महिना दोन हजार पंचवीस, गणेशोत्सव सुरू आहे. वार गुरुवार, पहाटेचे सहा वाजलेले आहे. चार वाजलेला उठलो, स्नानविधी आटोपला, पूजा अर्चना आटोपला आणि मग आपली भेटीची उत्सुकता लागली. कालचा व्हिडिओ आपण <clears throat> four व्हीलरमधून केलेला होता, आपण तो बघितला असेलच. तो विवाहाच्या बाबतीत होता आणि ज्योतिष. आजचा व्हिडिओ आपण गणपतीचा उत्सव असल्याकारणाने जे गणपतीची पत्री होती आजपावतर आपण अभ्यासली, त्याचं महत्त्व जाणलं, त्याचपैकी आपण आज पत्रीचा हिशोब घेणार आहोत. दुर्वा ही प्रमुख पत्री असली तरी त्याच्यासोबत इतर पत्रीचा मान गणपतीला दिला जातो. पत्री ही महादेवाला सुद्धा वाहिली जाते हरतालिकेला. असो, चार तारीख सप्टेंबर महिना दोन हजार पंचवीस, पहाटेचे सहा वाजलेले आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. <clears throat> तुळशी आपल्याला माहीत असेल, तुळशी कोणाला माहीत नाही अशी हिंदू व्यक्ती, हिंदू संस्कृतीची व्यक्ती, सर्वच भारतीय लोकांना तुळशीचं महत्त्व माहीत आहे, तुळशीचं वृक्ष माहीत आहे आणि तुळशीचं महत्त्व पण माहीत आहे. पण काही बाबी राहून जातात, त्या स्पष्ट करण्याच्या हेतूने आपण आज तुळशीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. देवादिकांना जे पत्री, फुलं, प्रसाद, अन्न जे वाहिलं जाते, अर्पण केलं जाते, त्याच्यामागे एक शास्त्र आहे, विशिष्ट शास्त्र आहे. दर्शनाची वेळ सुद्धा वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं पूजन वेगवेगळं आहे, प्रत्येकाला वाहिली जाणारी फुलं वेगवेगळी आहे, प्रत्येकाचा नैवेद्य वेगवेगळा आहे, प्रत्येकाचं महत्त्व वेगवेगळं आहे. हे आपण भारतीयांनी जाणून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. आता याच्यामध्ये ऱ्हास होत चाललाय. ऱ्हास कसा म्हणजे माहितीचा नाही. मी ज्या वेळेला <clears throat> Ganeshotsav सुरू झाला, अनेक वर्षापासून भ्रमती करतो, तर गणेश काय आहे हे माहितीसुद्धा नाही आहे. बसवला जातो, इतर लोक कधी बसवतात त्याच दिवशी बसवला जातो, पण गणेशाचं महत्त्व कोणी जाणून घेत नाही आणि गणेशाप्रमाणे आचरण पण करत नाही. मग ही देवता तुम्हा आम्हाला प्रसन्न कशी होईल? त्यांच्या मंदिरात जाण्याचा उद्देशच काय? मग गणपती घरी बसवायचा, सार्वजनिक ठिकाणी गणेशाचं दर्शन घ्यायला जायचं आणि गणेशांनी मार्ग जे सांगितले आहे, गणेशांनी स्वतः जे अंगीकारलेले आहे त्याबद्दल मात्र काडी मात्र ज्ञान नाही आणि ज्ञान असल्यावर त्याप्रमाणे वागण्याची मनोवृत्ती नाही. मग गणपती बसवून, गणपती उत्सव साजरा करून, गणपतीच्या मंदिरात जाऊन अष्टविनायक करून, घरी गणपतीची आरती रोज करून काय उपयोग आहे? कधीही गणपती प्रसन्न होणार नाही. आणि गणपती अशी देवता आहे की त्यांनी, या देवतेने सगळं देव हरले होते, परंतु गणपतीने अनेक राक्षसांचा वध केलेला आहे. अशी ही शूरवीर विद्येची देवता, बुद्धीची देवता, आद्यपूजनाची देवता, तेहतीस कोटी देवापैकी महत्त्वपूर्ण असलेली देवता, लहान बालकापासून वृद्धापर्यंत, स्त्रियापासून मुलींपासून, विवाहितपासून अविवाहित पावतर <coughs> सर्वांना प्रसन्न असणारी, आनंद देणारी अशी अशी ही गणेशमूर्ती, गणेश देवता आणि तुमचं आचरण भिन्न कसं होईल? हा विरोधाभास आहे. तुम्ही ज्या वेळेला त्यांच्या आचरणाप्रमाणे जात नाही त्यावेळेला तुम्हाला सूक्ष्म ज्ञान असेल, सूक्ष्म नजर असेल तर गणेश तुमच्यावर रागावलेला पाहतो आहे. संशोधन करा. तुम्ही ज्या वेळेला गणपतीचं दर्शन घेता त्यावेळेला आजूबाजूचे जे लोक आहेत, ओळखी पाळखीचे असतील आणि त्यांचं आचरण तुम्हाला माहीत असेल तर त्यावेळेला हे लोक ज्या वेळेला हात जोडतात, गणपतीची आरती करतात, त्यावेळेला गणेशाचे भाव बघावे. संशोधनाचा विषय आहे मी, तर गणपती यांच्यावर निश्चितच रागवलेला असतो. इकडे आद्यपूजेचा मान गणपतीचा असताना तुम्ही ती पूजा डावलून दुसऱ्याचीच पूजा करतात, <coughs> कसं चालेल? असो, आपण आज तुळशीबद्दल बघ बघतो आहोत. तुळशीला वृंदा म्हटलं जात होतं. तुळशी सर्व प्रांतात वेगवेगळ्या प्रकारात आहे, त्याप्रमाणे त्यांची झाडे देखील वेगवेगळी, लहान मोठे, रंगीबेरंगी पण आहे. कृष्ण तुळस काळी आहे, तिला कृष्णाची तुळस म्हटली जाते. राधा तुळस हिरवीगार मोठे पानाची आहे, तिला राधेची तुळशी म्हटली जाते. पंढरपुरी तुळशी जाडजूड असते, तिला असे लांबसर जे आहे मंजुऱ्या मोठ्या येतात आणि ठेंगणं झुडपं असते, काही ठिकाणी मोठं पण पाहण्यात येते. याच्या झाडापासून तुळशीमणी पण तयार करतात आणि हे तुळशीमणी वारकरी लोक हमखास गळ्यामध्ये धारण करतात. तुळशी वृंदावन ज्यांचे दारी, मातृपूजन ज्यांचे घरी, सुखवैभव त्यांचे असते नशिबी. तुळशी वृंदावन ज्यांचे दारी, मातृपूजन ज्यांचे घरी, सुखवैभव त्यांचे असते नशिबी. जालंधर नावाचा राक्षस होता, त्याने युद्ध करून सर्व देवांना जिंकले होते, कोणीही त्याला हरवू शकत नव्हते. शेवटी देव चिंतातूर झाले की आता काय होईल, कारण त्यांची पत्नी ही वृंदा नावाची होती, प्रतिव्रता सौभाग्य होती, आचरणशील होती, <clears throat> म्हणून पतीचा वध होत नव्हता. अशा ज्या पत्नी असतात एकनिष्ठ पतीशी राहिलेल्या, पूर्णपणे समर्पण केलेल्या, पतीचा एक शब्दही खाली न पडू देणाऱ्या, पतीच्या मर्जीप्रमाणे पतीचा आनंद मिळेल अशी वागणारी, घरात राबणारी, कष्ट करणारी, मुलांवर प्रेम करणारी, सुनांवर प्रेम करणारी, कुटुंबावर प्रेम करणारी, अशा स्त्रिया बहुतेक अंशी <clears throat> सौभाग्यवती जातात, निधन होते. माझ्या पत्नीचं असंच निधन झालं. ती म्हणत होती मी सौभाग्यवती जाईल, त्याचप्रमाणे तिचं झालं. पण अशा सौभाग्यवतीचा अनादर झाला त्यांच्या जिवंतपणी किंवा मृतानंतर, निधनानंतर, श्राद्धाच्या वेळेला, प्रथम वर्ष श्राद्धाच्या वेळेला, वार्षिक श्राद्धाच्या वेळेला आणि दरवर्षी येणाऱ्या श्राद्धाच्या वेळेला यांच्या मर्जीप्रमाणे जर कोणी करत नसेल तर जिवंत व्यक्तीपेक्षा निधन झालेल्या व्यक्तीचं सामर्थ्य जास्त असते. ते दैवाधीन असतात, म्हणूनच सौभाग्यवती गेलेले आहे. आणि मग जे काही चमत्कार घडतील, अवकृपा घडेल, लाभ घडेल, भाग्य घडेल, वैभव जीवन सापडेल, यशामागोमाग यश तुम्ही मिळवाल, नाही तर नष्टवर्त पण होणार. हे आपल्यावर आहे, आपल्या कामावर आहे.
मला पहिले असं वाटत होतं की माझं निधन झालं पाहिजे होते, परंतु नंतर मला परिणाम झाला, म्हणजे विचार आला, तिचं निधन झालं, सौभाग्यवती गेली, तिनं श्रेष्ठ पद दाखवून दिलं आणि सर्व पूर्ण गया गुजरातमधील तिथपावतर श्राद्ध केलं. वर्षश्राद्ध जिथे अस्थी टाकल्या त्या ठिकाणी वर्षश्राद्ध केलं ओंकारजीला मध्य प्रदेशातील. दुसऱ्या वर्षी मी त्याच ठिकाणी मशानभूमीत जाऊन पुन्हा श्राद्ध केलं. प्रत्येक नदीकिनारी जाऊन मी तर्पणविधी करीत असतो. <coughs> अशी ही वृंदा <coughs> पातिव्रत्य होतं म्हणून देवांना सुद्धा जालंधरचा वध करता आलं नाही, इतकं सामर्थ्य होतं. सांगण्याचा हेतू हाच आहे. वृंदा एकनिष्ठ पतिव्रत प्रतिनिष्ठ, शब्द खाली न पडू देणारी आणि सर्व कुटुंबाला सांभाळणारी, म्हणून राक्षस असल्यावरही तिचा पती तेहतीस कोटी देव या राक्षसाला पराभूत करू शकले नव्हते. किती सामर्थ्य असते सौभाग्यवतीचं हे आपण समजायला हवं. म्हणून सौभाग्यवतीचं दर्शन घेणं आणि ज्या स्त्रिया सौभाग्यवतीचं निधन झालेलं आहे <coughs> त्यांचं पूजन त्यांच्या घरातील लोक करतील, पण इतरांनी पण करायला पाहिजे. इथे जातीभेद नाही. प्रतिव्रता म्हणून, सौभाग्यवती म्हणून सर्वांनी करायचं. ज्यांचे विवाह होत नाही, विवाहाला विलंब होतो, घटस्फोट झाला आहे, घरामध्ये वाद होतात, शांतता राहत नाही, मनाप्रमाणे संसार होत नाही, <coughs> संतती होत नाही, <coughs> घटस्फोट आहे, दुरावा आहे, विवाहाला विलंब लागतोय, अशांनी ज्यांच्या आजूबाजू तुमच्या जातीपातीमध्ये इतरत्र ज्या सौभाग्यवती स्त्रियांचं निधन झालं आहे त्यांचं पूजन आपण नियमित करा. अशांचे फोटो आपण घरी लावा, कारण तुम्ही दूरवर असले, <clears throat> निधन निधन सौभाग्यवतीचं झालेल्यांचं तुम्ही रोज पूजन करू शकले नसले तर मग काय कराल? मग अशांचे फोटो मान सन्मानाने घरात लावा. आणि <clears throat> कोणी अंधश्रद्धा म्हटलं असेल तर म्हणू द्या, त्याचे फिकीर करू नका. लोक व्यसनाधीन असतात, खुलेआम करतात. आपण श्रद्धावान आहोत, आपल्याला संकोच कशाला बाळगायचा? आपण खुल्या मनाने करायचं. मी पण खुल्या मनाने करतो, कधी लपवत नाही. असो, जालंधर नावाचा राक्षस होता आणि त्याने युद्ध करून सर्व देवतांना जिंकले होते. कोणीही त्याला धरू शकले नाही, कारण त्यांची पत्नी वृंदा ही सौभाग्यशाली होती. वृंदा जालंधरची पत्नी प्रतिव्रता असल्यामुळे जालंधराचा कधीही मृत्यू होणार नव्हता.
पहा, भारतीय संस्कृतीमध्ये काय काय उदाहरण आहे, काय काय घटना घडलेल्या आहे, म्हणून भारतीय संस्कृती सगळ्या जगात श्रेष्ठ मानली जाते. परंतु या भारतीय संस्कृतीत राहणारे जनगण मात्र माहितीपासून दुरावतात, त्याप्रमाणे वागत नाही, त्याप्रमाणे संस्कार करत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. आणि सगळं आता थोडं उलयाला चाललेलं आहे. <clears throat> Ram मंदिर बांधा, नकार नाही, परंतु धर्मशास्त्र शिकवा असं माझं म्हणणं आहे. आता धर्मशास्त्र शिकवत असताना सांगून वागून कीर्तन कीर्तन करून कोणीही ऐकायला तयार नाही, हसण्यावारी नेतात. आता याच्याविषयी कडक कायदे करायला पाहिजे. स्वाध्यायाच्या बैठका बसतात, रामदास स्वामीच्या बैठका बसतात, स्वामी समर्थांच्या केंद्र असतात, यांच्यामध्ये शिकवलं गेलं पाहिजे. तुमच्याकडे जे भक्तगण येतात, माझ्याशी पुष्कळ लोक बोलतात, अहो म्हणे केंद्रात जातात, बैठकात जातात, स्वाध्याय जातात आणि घरी सासू सासऱ्यांना त्रास देतात, आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात. यांच्याकडनं प्रतिज्ञापत्र लिहून घ्यावं या केंद्राने. मी अनेकदा बोलतो, परंतु तिथे परिणाम होतो की नाही कोणास ठाऊक, हा एक प्रश्न आहे. असं जालंधराचा मृत्यू येत नव्हता, म्हणून विष्णूने कपटाने जालंधराच्या शरीराचे मस्तक आणि धड असे दोन भाग केले. <coughs> हे कृत्रिमरित्याने केले <coughs> आणि दोन वानराकडून ते वृंदेचे पुढे टाकले आणि जालंधर तुझा पती मारला गेला अशा या वानरांनी वृद्धा वृंदाला सांगितले. वृंदा शोक करू लागली आणि ह्याच वेळी विष्णूने मायावृत्ती रीतीने एक साधू तयार केला आणि तो साधू मंत्रसामर्थ्याने जालंधराचे शिर धड एकत्र करून त्याला जिवंत केले. आणि अशा वेळेला वृंदा आनंदित झाली आणि आनंदाच्या भरात या <clears throat> जाल साधूच्या वेशातील विष्णूला आलिंगन दिले आणि इथेच घात झाला. वास्तविक या अशा कथा विष्णूने का केला आणि अशी का रचल्या गेल्या किंवा का झालं? आता हे कपट कारस्थान काही प्रश्नांकित लोक करतात, त्यावेळेला उत्तर देता नाही येत. इतर मार्गही होते ना, होते नाही असं नाही. मग इथे विष्णूला दोष दिला जातो. त्याचं सामर्थ्य आहे, कोणाच्या स्त्रीचं चारित्र्य भंग करणं देवाला सुद्धा अधिकार नाही आहे. मग असं का घडलं? पण असं घडलं आहे. आणि वृंदा आनंदित झाली आणि ते विष्णू रूप विष्णूचे आहे हे तिला कळले नाही. त्यांनी तिला पटकन विष्णूला आलिंगन दिले आणि तुळशीचे प्रतिवत भंग पावले. विष्णूने हे सर्व केल्यामुळे वृंदांनी विष्णूला शाप दिला. तिला कळल्यावर की तुला पत्नीचा वियोग होईल.
कारण वृंदा पातिव्रता होती. मग देवालाही शाप भोगावा लागतो हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मानवनिर्मित शाप तर भोगावे लागतात, परंतु देवांनाही सुद्धा भाग हा वृंदेचा भोगावा लागला आहे. वृंदा ही मानवनिर्मित होती आणि मग तुझ्या वानर तुला वानराचे सहाय्य घ्यावं लागले असा शाप होता वृंदाचा. आणि रामाच्या रूपात वृंदाचा शाप खरा ठरला. याच वेळी वृंदाने अग्नीत प्रवेश केला, परंतु पार्वती मातेने त्या ठिकाणी तुळशीचे झाड तयार केले व पुढील जन्मी वृंदा हीच ऋषीमुनींचे रूपात आली. कृष्णावतारात विष्णू वृंदा तुळशीचा विवाह झाला. इस्रायल लोक विवाहप्रसंगी तुळशीचे पूजन करतात. अंत्यविधीतही इस्रायल लोक तुळशीचा उपयोग घेतात. अशी ही तुळशी वृंदा. आपण तुळशी विवाहाच्या वेळेला शाळीग्रामशी विवाह करतो, विष्णूशी विवाह करतो. प्रत्येका दारी तुळशी असायला असावी. तुळशीचा रस आणि आले घेतले तर खोकला बंद होतो. तुळशीचं मूळ त्याचं काढा काढून तर घाम येण्यास मदत होते. तापामध्ये मी आपण तुळशीचा रस आणि मिरे एकत्र केले आणि चाटण केलं तर ताप कमी होतो. वांती येत असेल तर वेलची आणि तुळशीचा रस एकत्र करून चाटण द्या. सायमध्ये द्या, मधामध्ये द्या, वांती कमी होते. त्वचा रोग असला तर कडुनिंबाचा रस आणि पा तुळशी पानाचा रस घ्या, तो एकत्रित करा आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये लावा. गजाननाला फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशी तुळशी व्हावी, इतर दिवशी तुळशी वाहता येत नाही. <clears throat> आता आपण शमीवृक्ष करणं शमीवृक्ष घेणार आहोत. शमीवृक्ष मध्यम आकाराचा बारीक पानाचा वृक्ष असतो. दसऱ्याच्या दिवशी शमीवृक्षाची पूजा केली जाते. विष्णू समाजाचे पूजनीय शमीवृक्ष असतो. शमीवृक्ष कापणे, शमीवृक्ष नष्ट करणे, शमीवृक्षाला तोडणे, नष्ट करणे, नाराजी व्यक्त करणे याला पापत्व भोगावेच लागते. अनुभव घेऊन पहा. निर्धनता येते, अघटित आजार होतो, अपघात होते, अपमृत्यू देखील होते, संतान चिंतन होते, दुर्बुद्धी सुचते इत्यादी अनेक शाप या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. महाभारतात पांडवांनी शमी वृक्षाखाली आपली शस्त्रे लपवून ठेवली होती, हे सर्व ज्ञात आहे. धनिष्ठा नक्षत्राचा हा पूजनीय वृक्ष आहे. शमी <coughs> मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तीने किमान अकरा वृक्ष शमीचे लावावे. शमी सारखी दिसणारी ज्यास फुलं लांब येतात ती सुमी अशी वृक्ष नर्सरीतून विकली जातात, ती वृक्षी मात्र शमी वृक्ष नसतात असं आहे. याच्याविषयी शमी वृक्षाविषयी संभ्रम आहे, म्हणून जाणकारांनी शमी वृक्ष कोणता आहे हा जाणकारांकडून जाणून त्याप्रमाणे तुम्ही शमी वृक्ष आणून लावा. ओम शमी वृक्षाय आद्य देवताय, ओम शमी वृक्षाय आद्य देवताय, नक्षत्री स्वामी वसु नमो नमाय, नक्षत्र स्वामी वसु नमो नमाय असा मंत्रजाप कितीही केला तर आपल्याला लक्ष्मी प्राप्त होईल. लक्ष्मी आली की तुम्हाला पत्नी प्राप्त होईल. दुरावा असला तर लक्ष्मी घरी येईल, संसार सुखाचा होईल. जप मात्र शमी वृक्षाखाली शमी वृक्ष लावल्यानंतरच करावा. संपूर्ण भारतात गुजरातमध्ये शमी वृक्षाची अधिक झाडे आपल्याला बघायला मिळतात. गुजरात प्रांतात लक्ष्मीचा वास अधिक आहे हे यावरून आपल्याला दिसून येते. गुजरातमध्ये घरात कुठेही प्राणी प्राणी पाळले जात नाही हे लक्षात घ्या, कारण सर्वच प्राणी पशुपक्षी यांची योनी ही अशुभच असते, म्हणून त्यांना प्राण्यांचा जन्म दिला असतो. आणि तुम्ही त्यांचे लाडप्यार केले तर तुमची कर्मकहाणीच्या याच्यामध्ये तुम्ही हात घालता, त्यांचा दोष कमी करतात आणि कर्मकहाणी त्यांना दोष भोगायला लावत असते आणि म्हणून त्यांचा योनीत जन्म होत असतो. म्हणून हे आपण आपण देवत्वाच्या कर्माच्या विरुद्ध वागत आहात हे पण लक्षात घ्यावे. म्हणून त्यांना प्राण्याचा जन्म मिळालेला असतो. शमी ही धनवंती आहे, शुभ आहे, म्हणून याजवळ अशुभत्व नको, म्हणून प्राणी घेणे किंवा अशुभत्व असं नको. <coughs> संडासजवळ, आपला आंघोळीच्या जागेजवळ, बाथरूम जागे जागेजवळ, गटारीजवळ किंवा शेतात लावत असाल तर अशुभ ठिकाणी ही लावू नका, शुभ ठिकाणीच लावा. गणेश पुराणात शमीचे वर्णन केलेले आहे. वितिहोत्रात और्य नावाचा ब्राह्मण राहत होते. त्यांना शमिका नावाची एक मुलगी होती. शमिकाचा विवाह धौम्य ऋषीचा पुत्र मंदार याच्याशी झाला होता. मंदार आश्रमात असताना भुरखुंडी ऋषी आश्रमात आले. या ऋषी मुनी जाडजूड शरीराचे होते. त्यांना हत्तीची सोंड होती. हे बघून शमिका आणि मंदार त्या हसू लागले आणि ते व्यंग कसू लागले. यामुळे भुंग ऋषी ऋषीला राग आला. त्यांनी शाप दिला, तुम्हीही दोघंही वृक्ष योनी ऋषीत जाल. आणि पुढे भुशुंडी ऋषीचे शिष्य होते म्हणून त्यांनी त्यांना शाप मागे घेतला. मंदार वृक्ष शमी वृक्षाची मुळे फार खोलवर जगतात. मंदार वृक्ष हा कृष्णाचा वृक्ष आहे.
मंदार वृक्ष आपल्या शेतामध्ये अवश्य लावा. शमी आणि मंदार वृक्ष, बेलाचं झाड आपल्याला हवे आहे, पिंपळाचं झाड हवं आहे आपल्याला, औदुंबराचं झाड हवं आहे, वडाचं झाड हवं आहे. या वृक्षाखाली सतत पाणी असते. खोकला, दमा, श्वसनासंबंधी पांढरे कोड, जंत, संसर्गजन्य रोगावर शमी मंदार वृक्षाचा उपयोग औषधी तयार करून केला जातात. <coughs> या बाबतीत वैद्यांचा सल्ला अवश्य घ्या. व हीच शमीची पाने गणेशाच्या पवि पवित्र प पत्रीत सामावली झालेली आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर इतरांना शेअर जरूर करा. आपल्याकडून मला एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. यंत्रसिद्धी विनामूल्य देण्याचं काम सुरू झालेलं आहे. सात बाय अकरा, पाच बाय अकराचं एक पाकिट घ्या, त्याच्यावर पंचवीस रुपयाची तिकीटं लावा आणि त्याच्यावर आपला पत्ता लिहा. माझा पत्ता मुळीच लिहू नका. त्याच्यानंतर दुसरं पाकिट घ्या, त्याच्यावर मी सांगितलेला पत्ता, विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ पिनकोड नंबर, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ मोबाईल नंबर. ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. माझा विभाग तुम्हाला तीन यंत्र पाठवून देईल. श्रद्धा ठेवायची, श्रद्धेला फळ लागतं. तिघही यंत्र काच फ्रेम करायची, सर्वांना दिसेल अशी लावायची आपल्याला. आपण हॉलमध्ये लावा, जिथे पैसा कमवण्याचं साधन आहे, ऑफिस आहे, दवाखाना आहे, तुमचं कार्यालय आहे, ज्वेलरचं दुकान आहे, अभ्यासिका आहे, ब्युटी पार्लर आहे, केश कर्तनालय आहे, धोबीचं दुकान आहे, इतर काही ज्वेलरचं दुकान आहे. या सगळ्या ठिकाणी आपण सर्वांना दिसेल अशी लावायची आणि आपण नुसता नमस्कार करायचा आहे आणि हे आपल्याला श्रद्धायुक्त ठरणार आहे. त्याच्यात तीन यंत्र आहे. तिघही यंत्राची साईज ही जी आपण पाहिली तर ही ज्योतिषशास्त्राप्रमाणे आहे, म्हणून एक यंत्र मोठं करावं लागलं आहे, दुसरं यंत्र लहान करावं लागलं आहे. दिशेला महत्त्व नाही, लावण्याला मुहूर्त नाही, कारण आम्ही हे अभिमंत्रित देत असतो. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. व्हॉट्सअपद्वारे माहिती देण्याचं काम सुरू झालेलं आहे. या सेवेचा आपण लाभ घेऊ शकतात. मला प्रत्यक्ष आपण भेटू शकतात. अगोदर मोबाईल करायचा आणि मगच आपण यायचं. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.